ॲक्टिवेटर टेक्नॉलॉजी प्लस नॅनो टेक्नॉलॉजीचे नॅनो हॅकर भारतात प्रथमच उपलब्ध होत आहेत. शंभर टक्के बायोटेक्नॉलॉजिकल प्रॉडक्ट असून हे रसशोषक, अळीनाशक व कीटनाशक म्हणून काम करते. डाळिंब, द्राक्ष, संत्रा, मोसंबी, सोयाबीन, तूर, हरभरा यांसारख्या सर्व भाजीपाला व फळपिकांच्या अळी, हुमणी, पिठ्या ढेकून, मावा, तुडतुडे, लाल कोळी अळी, खोडकीड, शेंडा अळी, फळ पोखरणाऱ्या अळींचे शंभर टक्के नियंत्रण करण्यासाठी बायो उत्पादन आज आपल्या सेवेत जगातील सर्वात पॉवरफुल ॲक्टिवेटर प्लस नॅनो टेक्नॉलॉजीचे नॅनो हॅकर औषध उपलब्ध आहेत. नॅनो हॅकर वापरण्याची पद्धत: सोडत दिलेल्या चाळीस मिलीलिटर ॲक्टिवेटरच्या बॉटलमध्ये दहा ग्राम नॅनो हॅकर आधी मिक्स करून घ्यावीत. नंतर तयार झालेले मिश्रण दीडशे ते दोनशे लिटर पाण्यात मिसळून प्रति एकर फवारणी करावी. दहा ग्रॅममध्ये पॅकिंग उपलब्ध. गावगावी डीलर, डिस्ट्रीब्युटर नेमणूक करणे आहे. आजच ऑर्डर करण्यासाठी सत्त्याण्णव सहासष्ट नव्याण्णव चौतीस शून्य सात या नंबरवर संपर्क करा.